अंत्योदय हा शब्द आणि हा विषय समजण्याकरिता अनेक अनेक त्याला त्याच्या आतही अनेक विषय आहेत जे आपल्याला समजून घेणे आज खूप गरजेचे आहे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे संवेदना. आपण ज्या भागातला विचार करत आहोत, ज्या काही ठिकाणी जिथे आपण पोहोचू शकलो नाही आहोत तिथला जो विचार करत आहोत, त्यांच्या ज्या संवेदना आहेत त्या सगळ्यात प्रथम आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला तिथे पोहोचणं जरुरी आहे. असे बरेच भाग आहे जिथे आपल्याला अजून आपल्याला गाडी पोहोचू शकत नाही, त्यांच्यापर्यंत कुठलंच वाहन पोहोचू शकत नाही. तर ह्या ही तिथे आपण पहिले आपण पोहोचणं जरुरी आहे. त्यांच्या ज्या संवेदना आहेत की त्या बाहेरच्या जगापासून कसे आपल्याशी तुटत आहात, त्यांनी अजून आपल्याशी जुडून कसं नाही घेऊ शकले आहात, हे सगळं आपल्याला सगळ्यात सम पहिले समजून घेणं खूप जर गरजेचं आहे.